HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
सन्माननीय नाशिक जिल्ह्याचे पात्र पालकमंत्री आदरणीय दादासाहेब मालेगाव तालुक्याच्या विकासाबरोबर आज सायंकाळी पाच वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या परिसराचं सुशोभीकरण करणं, साडेपाच वाजता क्रांतीवीर स- सावित्री आई फुले अभ्यासिकेचं लोकार्पण सोहळा आणि त्याचबरोबर सहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन, विविध कामांचं आज आदरणीय दादासाहेबांच्या हस्ते कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर आज मोसम पुला छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामधील मोसम पुलाचं जे काम झालेलं आहे त्या कामाचंही आज आदरणीय साहेबांच्या उपस्थितीमध्ये लोकार्पण सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. त्या पुलावरूनच आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या परिसराचं सुशोभीकरणाचं उद्घाटन त्या पुलावरूनच जाऊन आदरणीय मंत्री महोदय, सर्व पक्षाचे नेते मंडळी, त्यांना आमंत्रित करण्यात आलेले सर्व नेते मंडळी, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, मालेगाव महानगरपालिकेचे आजी माजी नगरसेवक यांनाही या कार्यक्रमामध्ये आमंत्रित करण्यात आलेले सर्व नेते मंडळी, आदरणीय गावातील आमदार आदरणीय मुफ्ती साहेब यांनाही आमंत्रित करण्यात आलेला आहे. सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. साधारणतः आपण बघितलं असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरणाचं नव्वद ते पंच्याण्णव टक्के काम आटोप आटोपता आलेलं आहे. आपण बघितलं असेल दगडी कोरीव काम, किल्ल्याचं रूप देण्याचं काम तिथे चालू आहे. हे कोरीव काम आदरणीय मंत्री महोदय आणि महानगरपालिकेने चालू केलेलं आहे.
आजचाच दिवस का निवडला या कार्यक्रमासाठी?
दोन मिनिटं.
स्वतंत्र भारताला ज्या महामानवांनी संविधान दिलं, घटना दिली, ती घटना निर्माण करण्यासाठी जी मसुदा समिती तयार करण्यात आली होती त्या मसुदी मसुदा समितीच्या अध्यक्षपदावर आजच्या शुभ दिवशी एकोणतीस ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अध्यक्षपदी नियुक्ती झाली होती. आणि म्हणून आजचा हा शुभ दिवस मालेगावात जो पूर्णाकृती पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा होतो आहे त्याचं लोकार्पण करण्याचा हा शुभ दिवस हा एकोणतीस ऑगस्ट निवडण्यात आलेला आहे.
आपण बघत असाल, आमच्या पाठीमागे या देशाला एक दिशा देणारे थोर महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले व डॉ भारतरत्न बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या साक्षीने आज आपल्याशी संवाद साधताना आनंद होत आहे की या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब यांच्या संकल्पनेतून या मालेगाव शहरात असलेले तिघही महापुरुषांचे पुतळे सुशोभीकरण करणं, त्याचबरोबर तीन दशकांपासून प्रलंबित असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा पूर्णाकृती पुतळा, या पुतळ्याचे लोकार्पण करण्यासाठी आज सबंध महा मालेगाव शहर, मालेगाव तालुका, तमाम नाशिक जिल्हा सज्ज झालेला आहे. आज होणाऱ्या सायंकाळी पाच वाजेच्या कार्यक्रमासाठी आपण बहुसंख्येने शिवतीर्थावर यावं, महात्मा फुले स्मारकावर यावं, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकात्मता येथील पूर्णाकृती पुतळा या सभास्थळी यावं, असे आव्हान मी पालकमंत्री नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या वतीने तसेच मालेगाव शहर शिवसेना, शिवसेना तालुका यांच्या सर्वांच्या वतीने आपल्या माध्यमातून मी जाहीर आव्हान करतो. तमाम नागरिकांनी उपस्थित राहावे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आव्हान या प्रसंगी आपणास करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.